ओके, पहिले मी तेच बोलणार. हाय माझी. हाय.
हा बरं बाबा, सुरुवात.
अरे तू माझ्यामध्ये का बोलतोस? कारण ह्याच जे दाखवलंय ना, काय म्हणतात अ, हा कॅरेक्टर दाखवलंय ना, ते जरा रागवण्याचं आहे म्हणून.
करेक्ट. आता तू खूप मोठा प्रश्न विचारलायस मला.
हो.
पण मला खरं तर सगळेच आवडतात, कारण की सगळेच मला नीट सांभाळून घेतात आणि माझ्यासोबत खूप मस्ती करतात.
मला
जरी मी कुठे चुकलो तर ते मला माझी चूक सांगतात. तू सांग ना काय करू?
खरं सांग, खरं खरं सांग, सांग नाही तर काय.
नाही चांगलं वाटतं. <laughs> बाबा सांग.
हाय, मी आहे तुमची लाडकी प्रेमाची गोष्ट मधली सई. सो ना आज इथे अं, काय होतं, होळी नाही, रंगपंचमी. आज इथे रंगपंचमी चालू आहे. तर ना इथे माझा दादा पण आहे. तर ना मी त्याला एक ना प्रश्न विचारणार आहे. तर कोणता विषय हो? अं, मला एक आयडिया आली हा.
मग
हम्म. हा अं, हा तेच विचारते. कसं वाटतंय माझ्यासोबत काम करून तुला? खरं सांग, खरं सांग,
खरं सांगितलं तर आहे ना, तू मला इतका त्रास देतेस, असं वाटतंय की आता इथून पळावं का इथंच थांबावं, मला हेच प्रश्न पडलाय. काय करू तू सांग.
खरं खरं सांग, खरं खरं सांग, सांग नाही तर काय.
हा तू सांग ना काय करू? नाही चांगलं वाटतंय. <laughs> बाबा सांग. बरं बाबा, हा बोल. हा चांगलं वाटतंय.
हम्म, ओके.
<laughs>
आणि आता अजून एक विचारते.
आणि आता काय?
अं, तुला ना सेटवरच एक सांग कोण आवडतं?
सेटवरच एक सांग कोण आवडतं?
एकच, एकच. हा.
मला आदित्य खूप आवडतो, कारण की तो खूप चांगला आहे.
अरे तू तू सोडून दुसरे. चल.
मी सोडून दुसरे.
हम्म, चल.
अं, आता मला आहे ना सगळ्यात जास्त मस्तीखोर म्हणजे आमची ही अ, सई माऊ खूप खूप छान वाटते. आता काय सांगू हिला पुढे.
हम्म, आता हा चल.
आता पुढचा प्रश्न
अम,
काय आता? अं,
हा होळीबद्दलच तुला. हा मी होळीच नाही, एक आहे ना तू.
काय एक होळीचा विचार.
हा हा, चल. तुला ना तुला सागर दादा आवडतो का तेजस्वी दीदी आवडते का मी आवडते? तिघांमधले चला चल आता तिघांमधले चल.
हेच प्रश्न तू सारखे विचारणार आहेस?
हा, हेच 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 तिघांमधलं ना मी सगळे सांगितलं होतं, आता तिघांमधलं.
असं आता तू खूप मोठा प्रश्न विचारलायस मला.
हो.
पण मला खरं तर सगळेच आवडतात, कारण की सगळेच मला नीट सांभाळून घेतात आणि माझ्यासोबत खूप मस्ती करतात.
मला
जरी मी कुठे चुकलो तर ते मला माझी चूक सांगतात.
हो, मला पण सगळे आवडतात, खूप आवडतात. आणि आता तू विचार, चल.
आता मी विचारू
हम्म, चल विचार. पहिले तुझं सांग सगळं, चल.
काय? नाही, पहिलं मी प्रश्न विचार.
ए ते आता मी पहिले काय म्हणले होते?
नाही, प्रश्न सोड.
हा, मी विचार ते
हा.
चालेल चालेल.
चल विचार.
हाय, मी तुमचा लाडका आदित्य. तर मी आज प्रेमाच्या गोष्टीच्या अ, सी- अ, माझ्या प्रेमाची गोष्ट ही सिरियल करतोय. तर आज आमच्याकडे अ, रंगपंचमीचा सगळा माहोल आहे. आज मी अ, सई माऊला, ह्या छोटूशा सई माऊला प्रश्न विचारणार आहे. तर मला हे विचारायचं तुला की आज सर्वात पहिलं तुला असं काय वाटतंय की आता तिकडं सेटवरती जाऊन सगळ्यात पहिलं धुमाकूळ काय घालायची, म्हणजे सगळ्यात पहिला धमाका काय करायचा?
धमाका? खर तर मी कलरच खूप लावणार आहे तुला.
म्हणजे मीच प्रश्न विचारला आणि माझंच त्याच्यात अं, हे झालं का?
खरं.
बरं ठीक आहे. आता पुढचा प्रश्न, तुला स्कूलमध्ये स्कूलमध्ये जास्त आवड आहे का इथे?
दोघांमध्ये. मला स्कूलमध्ये
नाही, काहीतरी एक. आता तुम्हाला जसं सांगितलेलं तसं मी पण.
मला स्कूलमध्ये जास्त खूप आवडते, कारण स्कूलमध्ये माझे सगळे फ्रेंड्स असतात, सगळे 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 असतात फ्रेंड्स, तर ना तिथे मला त्यांच्यासोबत खेळायला खूप आवडतं.
हा, म्हणजे तू स्कूलला जाऊन अभ्यास नाही करत?
करते. अभ्यास केला ना की मग अ, आमची शाळा सुटते ना तेव्हा आम्ही खूप मस्ती करतो आणि आमचे टीचर गेले ना की आम्ही गपचूप गपचूप अभ्यास करताना खूप मस्ती करतो, असं खेळतो खूप.
हं.
हो.
अ, म्हणजे मला वाटलं होतं,
जर आणि टीचर आले ना की मग आम्ही लगेच पळत पळत बसतो, मग टीचरला कळतच नाही.
मला वाट मला वाटलं की तू काहीतरी अभ्यास करत असतील.
हा, करते, मी करते, अभ्यास करते, खूप करते. फक्त मी जरा अभ्यास नव्हताच तेव्हा, पण नव्हताच.
बरं.
आणि ना मला सेटवर पण खूप आवडतंय, सेटवर पण खूप छान वाटतंय मला हे सगळे. आणि तू पण माझ्यासोबत खेळतोय म्हणून मला खूप छान वाटतंय.
बरं ठीक आहे. ऐक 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 ऐक.
हा,
मला हा प्रश्न विचारायचा आहे की तुला होळी आवडते का दिवाळी?
ओके. रंगपंचमी म्हणा, होय नको.
बरं ठीक आहे. न- रंगपंचमी आवडते का दिवाळी?
मला जास्तीत जास्त दोघंही आवडतात.
नाही, काहीतरी एक असं नाही.
नाही, दोघंही प्लीज, मला दोघंही आवडतात. मग काय सांगू, प्रॉमिस, मला दोघंही आवडतात. मी आता काही सांगू शकत नाही.
बरं, रिहर्सल कशी झाली?
बर म्हणजे हा, रिहर्सल कशी झाली आहे?
कोणती रिहर्सल?
आताची डान्स होणार आहे ना.
हा, आता पण ना ते आम्ही रील करणार आहोत.
कारण ह्याचं जे दाखवलंय ना, काय म्हणतात त्याला? अ, हा कॅरेक्टर दाखवलंय ना, ते जरा रागवण्याचं आहे म्हणून.
करेक्ट. हा, आणि हा कसा आहे रिअल लाईफ मध्ये?
म्हणून रिअल लाईफ म्हणजे नाही, खूप छान आहे तो पण, मस्तीखोर आहे.
असाच रागवणार आहे की असा मस्त आहे?
मा मला खूप आवडतो हा.
म्हणजे मला सांग, हे तू कॅमेरा समोरच बोलायचंयस का म्हणजे तू आता खरंच बोलतीयस?
खरं खरं बोलते, खरं बोलते, प्रॉमिस खरं बोलते.
बर. आता मला सांग.
हाय, पिंकी प्रॉमिस खरं बोलते.
हा, पिंकी प्रॉमिस म्हणजे तुझ्या मुक्ताई.
अरे हात दे ना.
हा बाबा, हा हा काय जशी मुक जशी मुक्ताईला पिंकी प्रॉमिस करते तसं.
अरे तो हात कर.
अरे बापरे, मला काय पाडती का काय?
अरे कर ना. अरे सोड, का असंच धरणार आहे फक्त?